आणि समोर बसलेले जे सर्वच आदरणीय, का मी या ठिकाणी दोन हजार आठ साली सर्व्हिसला लागलो आणि माझी घटना म्हणजे राजकारणात यायची कधीच इच्छा नव्हती आणि नव्हतोही कधी राजकारणामध्ये, कारण का आमचे वडील होते वीस वर्षापूर्वी सदस्य, फक्त ग्रामपंचायत सदस्य, आणि वीस वर्षानंतर पूर्ण राजकारण सोडलेलं होतं. पण मला या ठिकाणी निमगावमध्ये आल्यानंतर की निमगावकरांनीच सरपंच केलं. कसं केलं, एक त्याला एक म्हणजे एक कहाणी आहे थोडक्यात की मी राजकारणामध्ये कसं आलो. मी दहावीच्या वर्गामध्ये शिकवत होतो. शिकवत असताना माहितीचा अधिकार दोन हजार पाच साली तो माहितीचा अधिकार शिकवत असताना त्यावेळेस अण्णा हजारे उपोषणाला बसायचे तीस चाळीस चाळीस दिवस, आणि सहज तो मुद्दा आला त्या पुस्तकामध्ये. पुस्तकामध्ये मुद्दा आला का मी विद्यार्थ्यांना विचारलं की हा माणूस चाळीस चाळीस दिवस उपोषणाला बसतोय आणि माहितीचा अधिकार किती जणांना माहिती आहे, म्हणजे हा मुद्दा होता. आणि विद्यार्थ्यांना विचारलं की तुमच्या घरी विचारा की बाबा माहितीचा अधिकार किती जणांना माहिती आहे, की कायद्यासंदर्भात किती माहिती आहे. तर विद्यार्थ्यांनाही विचारलं, बाबा बहिणीला माहिती आहे का, भावाला माहिती आहे का, कुणाला माहिती आहे का ते विचारा. आणि ते विचारलं तर मी दुसऱ्या दिवशी विचारलं की किती जणांना माहितीचा अधिकार घरी माहिती आहे, तर एकाही त्या पालकांना माहितीचा अधिकार माहिती नव्हतं. पण मी मनातल्या मनात विचार केला की आपण शिक्षक आहोत, आपल्याला तर माहिती आहे का की बाबा कधी टाकून बघितलंय का अर्ज, एखाद्या ग्रामपंचायतीमध्ये माहितीचा अधिकार टाकून बघितलंय का, हा सुद्धा मुद्दा माझ्या मनामध्ये येऊन गेला की मीही कधी टाकलेला नव्हता ग्रामपंचायतीमध्ये किंवा जिल्हा परिषदमध्ये कुठेही अर्ज टाकला नव्हता. आणि चुकून त्या आमच्या गावातली सत्ता या नेत्याची जवळजवळ तीस ते चाळीस वर्ष सत्ता होती, एक हाती सत्ता होती तीस ते चाळीस वर्ष. एखादा दुसरा सदस्य फक्त यायचा, नावापुरता फक्त आला, नाहीतर पंधराचे पंधरा सदस्य एकाच पार्टीचे असायचे. आणि मला माहितीचा अधिकार माहिती मिळवण्यासाठी मी एक अर्ज टाकला की बाबा दोन हजार पंधरा ते दोन हजार सतरा सतरा पर्यंत झालेल्या विकासाच्या कामाचा निधीचा तपशीलवर माहिती द्यावी, अशी एक चार ओळीमध्ये माहिती टाकली. आणि माहिती टाकल्यानंतर ते म्हणले, सर कशाला अर्ज करताय, एवढी ग्रामपंचायतीचं काम चांगलं चालू आहे, तुम्हाला लगेचच दोन दिवसामध्ये माहिती देऊन टाकतो. मला माहिती देतो म्हणायला जवळजवळ आठ महिने लावली माहिती देण्यासाठी. आणि आठ महिन्यानंतरही मी म्हणलं, ते म्हणले काही ठराविक रक्कम भरावी लागेल, त्याचे काही झेरॉक्स काढावे लागतात.
मग वीस रुपये का तीस रुपये भरायचे होते. तर परत मला एक आठवड्यानं पत्र आलं की तुम्ही तीस रुपये भरायला आलेला नाही म्हणून तुम्हाला माहिती देण्यात येत नाही, असं ग्रामसेवकचं उत्तर आलं. म्हणजे माझ्याकडे तीस रुपये नव्हते त्यांना द्यायला, त्यांनी दुसऱ्या वेळेस तसं पत्र दिलं की तुम्ही पैसे न भरल्यामुळे तुम्हाला माहिती देण्यात येत नाही. आणि त्यानंतर ग्रामसेवक बरोबर मग विचारलं की बाबा त्याची परत पोच घेतली, कारण का पहिल्यांदा पोच घेतली नव्हती. पोच घेतल्यानंतर एक दोन महिन्यानंतर त्याला दरडून बोललो, कारण का मी तालीम पण केली आणि शिक्षणही, कुठला वापर कुठं करायचा मला माहिती आहे. आणि त्यानुसार मी त्यांना दरडून बोलल्यानंतर सत्ताधारी जे होते, सभापती म्हणणारे सगळे ग्रामसेवक, दप्तर सगळं बंगल्यातूनच त्यांच्या चालायचं. जसं अकलूजचा बंगला वेळापूरचा बंगला आहे तसं आमच्यात खुडूसचा बंगला आहे. सगळ्यांनी तिथंच जायचं बंगल्यावरती. कुठलाही निर्णय असला, दुसऱ्याचा जरी बड्डा बड्डे असला तरी सुद्धा तिथंच जायचं सत्कारासाठी. त्या ठिकाणी त्या महाशयाने ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्याचा प्रयत्न केला. आणि मग त्यावेळेस मी ठरवलं की एवढ्या आपण शिक्षक आहोत, कुठल्याही नोकरीचा विचार न करता मोठ्या कुटुंबामध्ये की मोठ्या व्यक्तीला सुद्धा त्रास देण्याचा ते प्रयत्न करत असतील तर गोरगरीब जनतेचं त्या ठिकाणी किती हाल होत असतील हा विचार मनामध्ये आला. आणि त्याच दिवशी आठ दिवसामध्ये ग्रामपंचायतचं इलेक्शन होतं. माझ्या पाठीमागं मी कुणाचाही विचार घेतला नाही, मी जाऊन सरळ ग्रामपंचायतीचा फॉर्म भरला. आणि नंतरच्या काळामध्ये पाच वर्षामध्ये जनतेनं मला सरपंच केलं. पाच वर्षामध्ये सरपंच झाल्यापासून कधीही मी नारळ फोडलेला नाही विकास कामाचा, कधीही त्या ठिकाणी हलगी वाजवली नाही, कधीही गावामध्ये मी बॅनर लावलेला नाही. म्हणजे काम करण्याची पद्धत आपण नुसती जाहिरातबाजी करून होत नाही, मोठी जाहिरातबाजी होत नाही, त्या ठिकाणी घुसून त्या ठिकाणी काम करावं लागतं. सर्वसामान्याच्या माणसामध्ये घुसून मी त्या ठिकाणी काम करतो. आणि विरोधकांनी नंतर काही अफवा उठवायला चालू केल्या. कॉन्ट्रॅक्टदाराला बोललो, कॉन्ट्रॅक्टदाराला का बोलत असेल की बाबा काम चांगल्या पद्धतीचं कर, काम दर्जेदार झालं पाहिजे. मग त्या ठिकाणी मग काही झालं तरी सुद्धा मी ते कोणत्याही कॉन्ट्रॅक्टरला पाच वर्षामध्ये सोडलेलं नाही, कारण का काम दर्जेदार पाहिजे, जनतेला सुख सुविधा त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीच्या पाहिजे. आणि माझी नाळ मुळात निमगावकराशी सुरुवातीपासून आहे, कारण का मी लहान असताना कुस्ती खेळायला सुद्धा निमगाव विद्या मंदिरच्या त्या ग्राउंडमध्ये सुद्धा मी कुस्ती खेळलो, लक्षात ठेवा. आणि नंतर तालीममध्ये यायचा सुद्धा विचार निमगावमध्ये होता. आणि नंतर शिक्षण झाल्यानंतर योगायोग असा झाला की नोकरीलाही मी या ठिकाणी लागलो. म्हणजे माझी जन्मभूमी आणि कर्मभूमी एक झालेली आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं मी मला मोठ्या मताधिक्याने तुम्ही मला मतदान करणार आहात. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हणजे या निमगावमध्ये जो आमचा विरोधक आहे की काही कुठलंही प्रकरण तुम्ही शेजारचं गाव आहे आणि गावातला एक माणूस जर चांगला माणूस आहे असं जर म्हणला तर त्याची तुम्ही स्टोरी हिस्ट्री काढा सगळी. मी इथं सांगत बसण्यापेक्षा त्या माणसाचे जे गुण आहेत त्या घराचे गुण बघा, तुम्ही तपासा. पूर्वीपासून जे आतापर्यंत कारनामे केले आहेत तीस वर्षामध्ये, म्हणजे जमिनीचे व्यवहार असू द्या, सावकारकीचे मुद्दे असू द्या किंवा कुठलेही मुद्दे असू द्या, त्या ठिकाणी विरोधकाला त्या ठिकाणी गावामध्ये आमच्या एकही पुढारी शिल्लक ठेवला नाही, लक्षात ठेवा. एकही पुढारी त्या माणसाने शिल्लक ठेवलेला नाही. मी कसा तरी विरोध करतोय म्हणून माझ्यावर सुद्धा भरपूर संकट आणली, माझ्या सुद्धा गाड्याच्या काचा फुटलेल्या होत्या काही काळामध्ये. दोन ते तीन वेळा माझ्यावरती सुद्धा हल्ला होण्याचा प्रयत्न केला की त्यांना माहिती आहे की खुडूस गावामध्ये ठवरे सराशिवाय आपला दुसरा विरोधकच नाही. त्यांनी सुद्धा मला संपवण्याचा सुद्धा प्रयत्न केला. पण मी एवढं आश्वासन देतो आमच्या खुडूसकरांना, निमगावकरांना की जोपर्यंत ह्या ठिकाणी भ्रष्टाचारी व्यक्ती आहे तो कितीही मोठा असू द्या, कारण का ज्ञान हे वाघिणीचं दूध आहे, ते गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये असल्या उमेदवारांना अजिबात मत देऊ नका. आणि येत्या काळामध्ये सात तारखेला या ठिकाणी मतदान आहे. आणि दुसरा मुद्दा, जिल्हा परिषद मध्ये जरी सदस्य खुडूसचा असला तरी मी इथं तुमच्यासाठी बारा तास निमगावमध्येच आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे निमगाव पंचायत समिती सदस्य आणि निमगाव जिल्हा परिषद सदस्य हा तुम्हाला गावातच भेटणार आहे, कारण का तुम्हाला काय दूर जायची काय गरज नाही. कुणीही म्हणेल ते अकलूजला राहतात, पण मी सकाळी उठून इथं आहेच निमगावमध्ये. त्याच्यामुळे इथून पुढच्या काळामध्ये त्या ठिकाणी जेवढ्या काही सुखसुविधा असतील, कारण का पालकमंत्री भाजपचा आहे, शिंदे सेना गटाचा नाहीये, लक्षात ठेवा. कारण का भाजपचा पालकमंत्री असल्यामुळे इथून पुढे चार वर्ष पालकमंत्री भाजपचेच आहेत, सरकार तर पडू शकत नाही. मग इथून पुढे जर जिल्हा परिषद सदस्य तुम्ही दुसऱ्या पार्टीला जर त्या ठिकाणी मतदान केलं तर चार वर्षे निधी या मतदारसंघामध्ये येणार नाही. दुसरी जमेची बाजू की पालकमंत्री भाजपचा आहे, निमगाव जिल्हा परिषद गटातून दोन्ही सदस्य जर निवडून आले तर आपल्याला आमदार साहेबांमार्फत, पालकमंत्री महोदयामार्फत जेवढा जास्तीत जास्त निधी आपल्या गावासाठी आणता येईल, आपल्या गटासाठी आणता येईल, तेवढा मी आणण्याचा प्रयत्न करेन. आणि इथून पुढच्या काळामध्ये काही काम असलं तरी सांगा, येत्या सात तारखेला कमळ या चिन्हासमोर बटन दाबून दोन्ही उमेदवारांना तुम्ही प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही विनंती करतो आणि मी या ठिकाणी थांबतो.